एखाद्या गोष्टीची लालसा माणसाला माणसापासून राक्षस कसं बनवते अशीच गोष्ट दर्शवणारी एक घटना मोहोळ तालुक्यामध्ये घडली आहे. ज्या मालकानं वर्षानुवर्ष सांभाळलं, ज्या मालकानं त्याला जगवलं, त्याच मालकाचा सोन्याच्या लोभापायी शेतातल्या सालगड्यानंच घात केलाय. सतरा डिसेंबरला कृष्णा चामे यांचं अपहरण झाल्याची तक्रार मोहोळ पोलीस ठाण्यामध्ये देण्यात आलेली होती. यावेळी सालगडी असणाऱ्या सचिन गिरी याने अपहरणाची माहिती पोलिसांना दिली होती. अज्ञात असलेल्या पाच ते सहा जणांनी मालक असलेल्या कृष्णा चामे यांना मोटारसायकलवर जबरदस्तीने बसवून त्यांचं अपहरण केल्याची माहिती सालगडी असलेल्या सचिन गिरी याने पोलिसांना दिलेली होती. मात्र गेल्या सात ते आठ दिवसांपासून या अपहरणाचा तपास पुढे जात नव्हता. परिसरामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे देखील उपलब्ध नसल्यामुळे पोलिसांना या केसच्या तपासामध्ये अनेक अडचणी समोर येत होत्या. या अपहरणाच्या सात दिवसानंतर सालगडी असलेल्या सचिन गिरी याच्यावर पोलिसांना संशय आलेला होता, कारण प्रत्येक वेळी विसंगत असणारी माहिती तो पोलिसांना देत होता. दरम्यान पोलिसांनी सालगडी असलेल्या सचिन गिरी याला ताब्यात घेऊन त्याची कसून चौकशी सुरू केली. यावेळी त्याने मालकाचा सोन्याच्या लोभापायी आपणच काटा काढल्याचं पोलिसांना सांगितलं. मालक असलेल्या कृष्णा चामे यांच्या डोक्यामध्ये हातोडा घालून त्यांची आधी निर्घृण हत्या करण्यात आली. त्यानंतर धारदार शस्त्राने त्यांच्या शरीराचे तुकडे करून वेगवेगळ्या पिशव्यांमध्ये भरून शेतातील शौचालयाच्या शोष खड्ड्यामध्ये त्यांच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यात आली होती. कृष्णा चामे यांची हत्या केल्यानंतर सचिन गिरी याने त्यांच्या अंगावरील अठरा ते एकोणीस तोळे सोने काढून घेतलेले होते. त्यामध्ये अंगठ्या, लॉकेट तसेच सोन्याच्या कड्याचा समावेश होता. अखेर पोलिसांनी या प्रकरणात आता सचिन गिरी याला ताब्यात घेतलं असून त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सचिन गिरी याने कृष्णा चामे यांची हत्या स्वतः एकट्यानेच केल्याची पोलिसांसमोर कबुली दिली असली तरी त्याचे इतरही सहआरोपी साथीदार असण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास आता मोहोळ पोलीस करतायत.